प्रामाणिकपणा काय असावा, तर जे की कुठल्याही निस्वार्थ भावनेनं काम केलेलं आहे आणि ह्या सभागृहामध्ये तीच पावती आहे. आम्ही कुठलाही स्वार्थ न ठेवता, कुठलाही मोठेपणा कुणाला न दाखवता आम्ही गेली दहा ते बारा वर्षापासून हा पुरस्कार सोहळा राबवतो. त्याच्यामुळे या सभागृहाची खचाखच भरले. पाटील साहेब, विजूभैया, हे जे सभागृह भरले, असं सभागृह दरवर्षी भरले असतं मामा. आणि नोबेल पुरस्काराला फक्त पंचवीस लोकांच्या उपस्थितीमध्ये नोबेल पुरस्कार दे-, देशाचा पूर्ण जगाचा वितरित केला जातो. उद्या शिवरत्न पुरस्कार वितरण सोहळ्याला जवळपास तीनशे ते चारशे लोक या सभागृहामध्ये उपस्थित असतात. हे फक्त विलासराव देशमुख साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा हा पुरस्कार आहे आणि विलासराव साहेबांच्या विचाराचा हा पुरस्कार आहे. त्याच्यामुळे लोक मनाभावातून ह्या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित असतात. आणि आपण काम केलेलं आहे विजूभाई, तुम्ही काम केलेलं आहे, आम्ही काम केलेलं आहे. प्रत्येक वेळी विलासराव साहेब असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, प्रत्येक पावलोपावली त्यांची आम्हाला आठवण येते. आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे अण्णासाहेबासोबत आणि ते प्रामाणिक काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या इथपर्यंत पोहोचलो. आणि माझ्यासोबत जी सर्व टीम आहे ही प्रामाणिकपणाने माझ्यासोबत झटत आहे. कुठल्याही मोठेपण नाही, कुठल्याही म-, पुरस्कारासाठी नाही किंवा सत्कारासाठी नाही, काय नाही. ह्याच्यामुळं मी आहे आणि तुम्ही सर्व ह्या वृत्तपत्रामुळं तुम्ही ह्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. ह्या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना आता म्हणले बालाजी कांबळे साहेब, खूप अवघड आहे, परंतु आम्ही नुसतं पत्रकारिताच करत नाही तर सामाजिक कामात सुद्धा आम्ही सगळ्याच्या पुढे आहोत. एक वेगळं उदाहरण, मराठवाड्यात महाराष्ट्रात एखाद्या साप्ताहिक वृत्तपत्राने एखाद्या दैनिकाला, एखाद्या डिजिटल चॅनलला, एखाद्या मीडियाला पुरस्कार देणं ही मोठेपणाचीच बाब आहे आणि आम्ही ते केलेलं आहे. आम्ही त्याच्यात यशस्वी झालोत. वृत्तपत्रामध्ये कुण्याही पत्रकाराचं एखाद्या दैनिक असतील प-, पत्रकाराचं नाव सुद्धा छापत नव्हते, परंतु आम्ही ते लातूरचा पुरस्कारचा पॅटर्न बदलला. आता प्रत्येक वृत्तपत्रात मराठवाड्यात महाराष्ट्रात Latur Mission वृत्तपत्र शिवरत्न पुरस्काराची बातमी सगळीकडे असते. ह्याचा आम्हाला सगळ्याला अभिमान आहे त्या गोष्टीचा. यामुळं हा पुरस्कार सोहळा सगळ्याच्या उपस्थितीमध्ये सगळ्याच्या साक्षीने संपन्न होतोय. याचा मी सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.